अनंत टी देई रिफ्रेश हमी.
मराठा आरक्षणासाठी आंदोलनाचं हत्यार उपसणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी नुकताच एक खळबळजनक दावा केलाय, पाहूयात. मनोज जरांगे पाटील म्हणाले, मराठा समाज जातीयवादी असता तर देवेंद्र फडणवीसही मुख्यमंत्री होऊ शकले नसते. मराठा समाज हा भाजपच्या विरोधात कधीच नव्हता. मराठा समाजाने तुम्हाला राजसत्तेवरती बसवलं, पण त्याच राजसत्तेवरून बसून गृह खात्याचा तुम्ही गैरवापर केला. मराठ्यांच्या मुलांवरती केसेस केल्या, SIT नेमून त्रास दिला, माझ्या कुटुंबावरही हल्ले करण्याचा डाव आखण्यात आला. ही पद्धत गृहमंत्र्यांना शोभणारी नाही. मी आणि माझं कुटुंब जरी डावावर लागलं असलं तरी मी सरकारला ऐकणारा नाही. सरकारला माझी निष्ठा विकत घेता येणार नाही, असं जरांगे पाटील म्हणाले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.